अनबिलिव्हेबल प्राईसमध्ये तुम्हाला हे मिळत आहे फक्त 21 रुपयात. बघा, बघू शकताय, फक्त 21 रुपये.
हे बघा त्याच्यामधले कलर्स.
वाव, 101 कलर्स आहेत. एवढा सुंदर घागरा काय प्राइसला आहे?
हे आपल्याकडे 600 पासून तर 60,000 पर्यंत व्हरायटी आहे.
ओके ओके.
60,000 पर्यंत. घागरा घागरा आहे.
की सुरेख साडी फक्त 650 रुपयामध्ये आहे. सिल्वर, कॉपर आणि हे गोल्डन, इथे तीन कॉम्बिनेशन एकाच साडीत तुम्हाला बघायला मिळेल. ब्रायडलच्या साड्या इथे 3-3.5 हजारापासून आहेत ना स्टार्ट?
हा, 3,500 स्टार्टिंग आहे.
3,500पासून स्टार्ट आहे. मस्त कलर आहे, मस्त पॅटर्न आहे, मस्त फॅब्रिक आहे. 250मध्ये हे मिळत आहे तुम्हाला 3 पीस.
180 रुपये स्टार्टिंग येते.
पूर्ण सेट का?
पूर्ण सेट आहे ना, 3 पीस ते.
पूर्ण सेट तुम्हाला 180 रुपयाला मिळतोय. कोणते?
हे paithani आहे काय लेटेस्ट नवीन आली फॅन्सी paithani.
अच्छा,
पूर्ण ऑल ओव्हर साडीवर पण मोड येतील.
fancy paithani.
हां, सर रेंज येईल ते 3300 रुपये.
ह्याचं काय रेंज? अच्छा.
व्हायचे एक द्यायचे एक असं रेट नाही.
हम्म
मला म्हणणं आहे फक्त व्ह्युअर्सला एवढंच की एकदा तुम्ही शॉपवर व्हिजिट करा.
हम्म.
शॉपवर व्हिजिट केलं तुम्हाला व्हरायटी पण समजेल, फॅब्रिक पण कळेल. कमी रेंजमध्ये छान साड्या आहेत.
नमस्कार, वाव स्नेहलमध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. थंबनेलवरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की मी आज तुम्हाला नक्की कुठे घेऊन आले आहे. साड्या म्हटलं की बायकांचा अगदी आवडता विषय आणि त्यासुद्धा जर कोण अगदी स्वस्तात देत असेल, स्वस्त आणि मस्त साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर आज एक छान ऑप्शन तुमच्यासाठी मी आणलेला आहे. तर चला, तर आज मी तुम्हाला घेऊन आले सरस्वती textile market, जे आहे डोंबिवलीला पलावा सिटीच्या बाजूला, देसाई नाका, kalyN sheel Rd, Vardhman टॉवरच्या समोर, तालुका जिल्हा ठाणे. 10,000 स्क्वेअर फीटमध्ये हे मोठं एवढं विस्तीर्ण जागेमध्ये हे दुकान आहे. या दुकानामध्ये तुम्हाला हव्या त्या व्हरायटीज, हव्या त्या डिझाईन्स, भरपूर सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर बस्त्याचं पूर्ण खरेदी तुमची एकाच ठिकाणी होऊन जाईल.
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज येईल ते 21 रुपये येईल फक्त.
हो का?
21 मध्ये जी व्हरायटी येईल ना, वेगवेगळी व्हरायटी येईल. हे जे येईल विदाउट ब्लाउज पीस येईल.
हो,
याच्यामध्ये तुम्हाला 100 कलर 100 डिझाईन
हे बघा 21 रुपयाला सुंदर अशा साड्या आहेत. ह्याचं मटेरियल तुम्ही बघू शकताय किती छान आहे याचं मटेरियल. एकदम लाईट वेट साड्या आहेत. काय ही साडी बघू शकताय, छान कलर आहे, सर्वच मटेरियल इतकं सुरेख आहे याचं. फक्त 21 रुपये.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण डिझाईन पण भेटतील वेगवेगळे.
अनबिलिव्हेबल प्राईसमध्ये तुम्हाला हे मिळत आहे फक्त 21 रुपयात. बघा, बघू शकताय, फक्त 21 रुपये. आता दुसरं दाखवा.
त्यानंतरची जी व्हरायटी येईल ती येईल 70 रुपये.
आणि ऐक, ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत का, डिझाईन्स आहेत?
हा, कलर खूप सारे डिझाईन, असंख्य कलर, असंख्य डिझाईन आहेत त्याच्यामध्ये.
आणि ह्या 21 रुपयामध्ये तुम्हाला खूप सारे असंख्य डिझाईन आणि असंख्य कलर्स मिळणार आहेत.
हे बघा, त्यानंतरची 70 रुपयाची रेंज येईल.
हे बघा, हे 70 रुपये.
रिनल फॅब्रिकमध्ये येईल हे.
अच्छा, बघा, कलरची गॅरंटी ना?
हे बघा, त्याच्यात कलर डिझाईन पण बघू शकता तुम्ही. हा, फुल गॅरंटी आहे.
हे बघा, हे कसलं मटेरियल आहे? क्रेप आहे.
हे रिनेल, क्रेप, सिल्क सगळं मिक्समध्ये येते.
हे बघा, डेली वेअरसाठी एकदम छान ऑप्शन आहे हे. बघू शकताय, कोणाला द्यायचे असेल बस्त्यासाठी किंवा अजून हळदी कुंकवाला सुद्धा तुम्ही या साड्या देऊ शकता. हे बघा, छान छान कलर्स आहेत, छान छान डिझाईन्स आहेत.
त्यानंतर हे बघा, लेस बॉर्डरमध्ये बघायचं असेल त्याच्यामध्ये पण भेटेल तुम्हाला 100 कलर 100 डिझाईन भेटेल त्याच्यात.
हो का, ह्याची ही बॉर्डर अगदी लाईट बॉर्डर आहे, छोटीशी बॉर्डर आहे, पण ह्याचा लुक किती छान येईल बघा नेसल्यावर.
हे कलर त्याच्यात
हे बघा, बघू शकताय, सुरेख दिसेल ही साडी. तुमच्या ह्या दुकानामध्ये म्हणजे या शॉपमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या मिळतात आणि
आपल्याकडे विदाउट लेसचं पण आहे बघा. स्टार्टिंग रेंज म्हणजे बघा 230 रुपये येईल. एक मॅचिंग पाहिजे असेल लग्नासाठी वगैरे, बस्ता बांधायचा असेल, एकदम वेटलेस कपड्यामध्ये येणार आहे.
म्हणजे बस्त्यासाठी जर साड्या पाहिजे असेल तर कितीच्या रेंजपासून मिळतील?
200 रुपये स्टार्टिंग, विथ ब्लाऊज गॅरंटी आहे.
200 रुपये. ओके, हे बघा, तर बस्त्यासाठी जर तुम्हाला घ्यायच्या असेल, बल्कमध्ये जर साड्या घ्यायच्या असतील तर इथे 200 पासून आहेत.
एक मॅचिंग पाहिजे असेल असेल
हे बघा,
फॅब्रिक पण बघू शकतो ताई, सॉफ्ट येईल फॅब्रिक.
एकदम सॉफ्ट आहे आणि विथ ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस. आणि जर कोणाला एक रंगी द्यायची असतात तर हे बघा, तुम्ही हे असं देऊ शकताय.
त्यानंतर असं मिक्समध्ये पाहिजे असेल मिक्समध्ये पण भेटेल, वेगवेगळ्या कलर, वेगवेगळ्या डिझाईन.
हे बघा, वेगवेगळे.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन भेटतात सगळ्या पॅटर्न. याच्यात सिंगल कलर पाहिजे सिंगल कलर पण भेटेल.
ओके, ह्याचं काय प्राइस आहे?
याचा 100 रुपये येईल प्राईस.
100 रुपयाला फक्त ही साडी आहे, सुरेख. आणि ह्या
हा आहे बघा, एक डिझाईन आहे रिनेल सिल्क, याच्यामध्ये पण कलर डिझाईन भेटतात तुम्हाला.
काय हे मटेरियल आहे?
हे रिनेल सिल्क आहे,
अच्छा, काय ह्याची प्राइस?
याची प्राईस येईल ताई 230 रुपये.
230 रुपये. हा wholesale चा रेट सांगतोयस ना मला?
wholesale रेट आहे, wholesale रेट. असा कलर चार्ट येईल त्याचा.
तुम्ही होम डिलिव्हरी करता का?
हा, होम डिलिव्हरी. मिनिमम ऑनलाईन जर ऑर्डर करायचं असेल तुम्हाला 5000चा माल ऑर्डर करावा लागेल.
जर 5000ची जर तुम्ही खरेदी केली तर तुमची होम डिलिव्हरी होऊन जाईल.
त्यानंतर असे पोस्टर पीसमध्ये बघा.
हे बघा, पोस्टर पीस पण आहेत, कलर्सही एवढे आहेत. हे बघा, हा कलर बघा. ही साडी जरा ओपन करून दाखवा ना.
नम्रता 100 रुपये. याच्यामध्ये कलर्स पण आहेत, कॅटलॉग पीसमध्ये येईल, पोस्टर पीस आहे, बघू शकता कलर.
हो का? वा, हे बघा, 150 रुपये.
हो, ओपन करून दाखवतो तुम्हाला.
हो, दाखव ना. वाव, हे बघा. आणि मटेरियल काय बोलता?
हे शिफॉनमध्ये येते तुम्ही.
शिफॉनमध्ये आहे, फक्त 150 रुपयाला आहे.
कलर पण भरपूर बघायला भेटतील याच्यामध्ये तुम्हाला.
wholesale रेट आहे. आणि हे बघा, बॉर्डर आहे त्याला. आणि ह्याला ब्लाऊज पीस आहे का?
हा ब्लाऊज पीस आहे.
विथ ब्लाऊज पीस आहे. हे बघा, बघू शकता किती सुरेख दिसतंय. छान आणि एकदम सॉफ्ट आहे हा. खूप छान. अजून काय व्हरायटी आहे?
असं फॅन्सी बॉर्डरमध्ये पाहिजे असेल तर फॅन्सी बॉर्डरमध्ये पण आहे आपल्याकडे.
फॅन्सी बॉर्डर बघा,
शिफॉनचा कपडा येईल त्यावेळी आपण.
शिफॉन आहे. आणि काय पण आहे प्राईस?
हे फॅब्रिक जॉर्जेटमध्ये येईल.
नाही, आणि प्राईस काय याची?
प्राईस ते 370, 350च्या रेंज आहे. हे बघा,
वाव, छान.
कलर्स पण मस्त आहे.
डेली यूजसाठी छान आहे.
हे बघा, डेली यूजसाठी, बस्त्यात वगैरे देण्या घेण्यासाठी कमी रेंजमध्ये छान साड्या आहेत.
ऑफिसच्या बसतात देण्या घेण्याला. हो, तर तुमचं पूर्ण बस्त्याचं सगळं काम एकाच ठिकाणी होऊन जाईल.
हां, एकाच ठिकाणी. त्यानंतर हे एक डिझाईन आहे, त्याच पॅटर्न म्हणजे थोडंसं रेंज होईल 10-20 रुपये कमी जास्त. त्याच्यामध्येच थोडं अशी डिझाईन येतील बघा.
हो का? हे बघा, छान आहे.
सगळे कॅटलॉग पीस आहेत. जे 300 रुपयाच्या जे अंडरमध्ये आहेत ना, सगळे हेच पीस आहेत.
हां, ओके,
हो, त्यातला कोणता ओपन करून दाखवायचं ताई?
छान आहेत एकदम. हे बघ, हा दाखव, हा कलर
ठीक आहे.
ना, हा छान वाटतो ना. कुठला पाहिजे तो बघ ओपन.
चिंतामणी कलर कोणता दाखव ओपन करून ताई?
हा, हा दाखव, चालेल. वाव, आणि ह्याला ह्याचे गोंडे पण आहेत का पदराला?
हां, पदराला गोंडे पण येतात.
बघ, काय सुरेख आहे बघा, बघू शकताय. कापड इतकं सॉफ्ट आहे ह्याचं. आणि ह्या पदराला डिझाईन बघा कशी गोंड्यांची छान डिझाईन केलंय. आपण हिला लावून बघूया.
पूर्ण ऑल ओव्हर एंडिंग पर्यंत भरलेली पूर्ण डिझाईन वगैरे, प्रिंट डिजिटल प्रिंटमध्ये.
हे बघा, काय सुपर्ब दिसतंय. बघू शकता, इतकं सुरेख दिसते ही साडी. नेसल्यावर तर अगदी अप्रतिम दिसेल ही साडी. आणि कोणाला देण्या घेण्यासाठी सुंदर आहे. ज्याला द्याल त्याला तो नाव काढेल अगदी, हो की नाही?
हां, बरोबर.
मस्त रिच लुक आहे. ह्यांच्याकडे फॅन्सी साड्यांबरोबरच काठापदराच्या टिपिकल आपल्या पारंपरिक साड्यांमध्ये पण भरपूर व्हरायटी बघायला मिळेल, ते सुद्धा अगदी रिझनेबल रेट्समध्ये. 21 रुपयाला ही साडी आहे. एकदम मस्त दिसते ना, कोण म्हणेल का 21ला आहे?
त्याची बघणार आहोत आपण काठपदरची व्हरायटी. साऊथ इंडियनमध्ये जे मार्केट प्राईस आहे की 2-2,500 रुपये येते ना, ते आपल्याकडे फक्त 750 रुपये.
वाव, मस्त,
750मध्ये जे गोल्डन शाईनवाला. मार्केट प्राईस जर आहे याची बघितलं ना 2000 2,500 रुपये मोठमोठे शोरूममध्ये. हे कलर्स येतात आणि त्याच्यामध्ये हे फक्त आता जे दाखवते फक्त सॅम्पल पीस दाखवते.
छान आहे. आणि ह्याचं मटेरियल काय आहे?
हे मटेरियल इन सिल्कचं मटेरियल आहे.
अच्छा.
हां, त्याच्यामध्ये एवढे कलर्स पण येतात. हे फक्त दाखवतो ना, सॅम्पल पीस दाखवते मी. हे बघा, त्याच्यानंतर हे येईल असं हे एक पॅटर्न आहे बघा, साऊथ इंडियनचाच आहे, थोडं ब्रासो टाईपमध्ये आहे. काठपदराच्या फॅन्सी काठपदर येईल, पदराला गोंडे वगैरे येतात. एक ओपन करून दाखवतो याच्यातला तुम्हाला.
हे बघा, ओके,
हा बघा,
बघू दाखव अंगावर.
हे बघा,
Wow,
वेगळा कलर पाहिजे, वेगळा कलर भेटेल.
it's looking like a wow.
हां, हे बघा कलर्स येतात आणि वेगळ्या डिझाईन येतात त्याच्यात. सेम पॅटर्नमध्ये सेम फॅब्रिकमध्ये तुम्हाला चार चार पॅटर्नमध्ये चार चार डिझाईन.
काय ह्याचं काय प्राइस बोललास?
प्राईस फक्त येणार आहे त्याची 650 रुपये.
हे बघा, इतकी सुरेख साडी फक्त 650 रुपयामध्ये आहे. It's so beautiful, so elegant, it's looking like a wow.
त्यानंतर बघा इथे डिजिटल प्रिंटमध्ये, डिजिटलमध्ये काठपदर आहे आपल्याकडे, साऊथ इंडियन कॉम्बिनेशन आणि डिजिटल पण.
हो का, सुरेख, एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे ना हे. हे बघा, डिजिटलमध्ये बॉर्डर.
हे बघा साऊथ इंडियन बॉर्डर आहे डिजिटलमध्ये. त्यानंतर हे कलर बघा त्याच्यामधले, एवढे कलर कॉम्बिनेशन आहे.
लाईट कलर आहेत ना सगळे.
मला फक्त व्ह्युअर्सला एवढंच सांगायचं तुमच्या की आपण जे दाखवायचे एक आणि द्यायचे एक असं रेट नाही. मला म्हणणं आहे फक्त व्ह्युअर्सला एवढंच की एकदा तुम्ही शॉपवर व्हिजिट करा. शॉपवर व्हिजिट केलं तुम्हाला व्हरायटी पण समजेल, फॅब्रिक पण कळेल, कमी रेंजमध्ये छान साड्या आहेत.
तर सगळ्या व्ह्युअर्सना ह्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही एकदा फक्त ह्या दुकानात व्हिजिट करा.
शॉपवर व्हिजिट करा.
21 रुपयापासून मॅक्झिमम किती आहे रे?
हे मॅक्झिमम आपल्याकडे 20 ते 25 हजाराच्या साड्या आहेत आणि
21 रुपयापासून मॅक्झिमम 20 ते 25 हजारापर्यंत ह्यांच्याकडे अगणित डिझाईन्स, अगणित पॅटर्न आणि अगणित कलर्समध्ये तुम्हाला व्हरायटीज मिळतील. तर तुम्ही नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा आणि साड्यांबरोबरच
लग्नासाठी घागरा, शरारा सगळं भेटेल आपल्याकडे.
ओके, सो ब्युटिफुल.
हे बघा त्याच्यामधले कलर्स,
वाव, एकसो एक कलर्स आहेत.
wine colour, green colour.
काय याची प्राइस आहे?
याची प्राइस आहे, याच्यामध्ये स्टार्टिंग होईल 3500 रुपये स्टार्टिंग आहे bridal साडी, नवरी साडी.
3500. अच्छा, नवरीच्या साड्या, ब्रायडलच्या साड्या इथे 3-3.5 हजारापासून आहेत ना स्टार्ट?
हा, 3500 रुपये स्टार्टिंग होईल.
3500पासून स्टार्ट आहे. बघू शकताय, नवरीचा शालू 3500त मिळेल का कुठे? पण ह्यांच्याकडे नक्की मिळेल. पदर बघू शकताय, हा बघा.
त्यावर पूर्ण सिरोस्की वर्क येईल, डिझायनर साडी फॅन्सी.
मस्त.
त्याच्यामध्ये कलर्स बघा तुम्ही. हे बघा, हा नवरीच्या साड्यामध्ये हे कलर्स याच्यामध्ये बघा.
म्हणजे नवरीच्या साड्या ना?
डिझाईन पाहिजे असेल वेगळी डिझाईन पण भेटेल त्याच्यामध्ये. सेम पॅटर्नमध्ये, सेम फॅब्रिकमध्ये डिझाईन वेगवेगळी आहे.
ओके.
हे बघा डिझाईन, कलर ऑप्शन नाही आपल्याकडे, असं भरपूर ऑप्शन आहे.
मस्त.
सर्व paithani कडियाल बॉर्डर वगैरे, पदर पूर्ण भरलेला आहे त्याचा पण.
हो का?
हां हां,
कडियाल बॉर्डरमध्ये हे paithani.
हे बघा, हे प्युअर सिल्कमध्ये स्टार्टिंग येईल 2000 रुपये स्टार्टिंग होईल.
हो का? हो का?
हां,
प्युअर सिल्क 2000मध्ये आहे. बघू शकताय बघा, सुरेख असं आहे बघ. पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा. हे बघा, टिपिकल मोर.
त्यानंतर इकडे बघा तुम्ही, हा एक आहे.
वाव,
पूर्ण हँडलूम बॉर्डर आणि हँडलूम पदर येईल त्याला.
आपला अगदी पारंपरिक कलर आहे ना, हिरवा आणि हँडलूम बॉर्डर.
हँडलूम बॉर्डर येते पूर्ण.
हे बघा, हँडलूम बॉर्डर आहे. कसा दिसतोय? छान ना?
फक्त सॅम्पल पीस दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये पण कलर भेटेल तुम्हाला.
भरपूर कलर्स आहेत ना?
8 कलरचा सेट येईल याच्यामध्ये पूर्ण 8.
हो का?
याच्यामध्ये पण सगळ्या पॅटर्न याची रेंज होईल काही एक 2200-2300 रुपये स्टार्टिंग रेंज होईल.
आणि ह्याची रेंज काय आहे? बघा, 2200-2300ला इतकी सुरेख साडी मिळते तुम्हाला. आणि हेच जर तुम्ही कुठे साध्या रिटेल शॉपमध्ये गेला तरी 5000च्या खाली नसेल आणि इथेही तुम्हाला फक्त 2200ला मिळते. तर तुम्ही नक्की या शॉपमध्ये या.
हे बघा, त्यानंतर अशी kanjivarM बॉर्डरमध्ये
वाव, काय कलर आहे हा, सुपर. काय ह्याची प्राइस?
3500च्या रेंजमध्ये प्युअर सिल्क आहे ताई, हँडलूम साडी.
काय सुरेख दिसते साडी. काय आहे या साडीची काय प्राइस?
हा, तेच 3-3500 होईल.
3-3.5 हजार.
हां
सुरेख असा मस्त कलर आहे, मस्त पॅटर्न आहे, मस्त फॅब्रिक आहे. आणि ह्याच्यातही भरपूर कलर्स आहे.
हां, त्याच्या पण कलर आहेत. फक्त आपण व्ह्युअर्सला कसं फक्त सॅम्पल पीस दाखवतो, पूर्ण व्हरायटी दाखवणं शक्य नाही, ते कलर सगळे दाखवणं कमी वेळामध्ये जास्त व्हरायटी दाखवणं शक्य आहे.
ओके, बरोबर, हो खरंच. हा,
हे बघा, आहे.
ही कुठली प्रिंट आहे?
हे paithani येत आहे, लेटेस्ट नवीन आली फॅन्सी paithani.
अच्छा,
पूर्ण ऑल ओव्हर साडीवर पण मोर येतील.
फॅन्सी paithani.
हां, सर रेंज येईल ताई 3300 रुपये.
ह्याचं काय रेंज? अच्छा, 3300 रुपयात हे न्यू डिझाईनची paithani आहे. छान दिसते, मस्त. हे बघ काय सुरेख दिसतात हे.
हे त्यानंतर copper and golden
हा, हे बघ,
silver copper and golden जरीमध्ये तीन कॉम्बिनेशन आहे.
सिल्वर, कॉपर आणि गोल्डन तिन्ही.
Colour combination unique colour combination आहे, टिपिकल नाही.
हो हो, युनिक आहे. हे बघा, हे बघा, सिल्वर, कॉपर आणि हे गोल्डन इथे तीन कॉम्बिनेशन एकाच साडीत तुम्हाला बघायला मिळेल.
घागऱ्यामध्ये स्टार्टिंग रेंज 600 रुपये, 600पासून तर 60,000पर्यंत आहे आपल्याकडे व्हरायटी. बघूया घागऱ्याचे कलेक्शन. त्यामध्ये कलर्स भेटतात, डिझाईन भेटेल, सगळं भेटेल त्याच्यामध्ये.
काय काय प्राइस याची?
स्टार्टिंग प्राईस 600 रुपये येत आहे याच्यामध्ये.
वाव
स्टार्टिंग प्राईस 600 रुपये. ब्लाऊज पण पूर्ण भरलेलं येईल त्याचं.
वाव, 600 रुपये फक्त तुम्हाला हा घागरा मिळतोय. आणि हे बघा ब्लाऊज आणि ही त्याची चुनरी, अप्रतिम असा हा दिसतोय. हे बघा, फक्त 600 रुपये. अनबिलीव मध्ये आहे, अनबिलिव्हेबल प्राइस.
नेटचा पाहिजे पाहिजे, वेल्वेटचा पण आहे, वेल्वेटमध्ये पण आहे आपल्याकडे व्हरायटी.
वाव.
सिल्कचा पाहिजे, सिल्कचा पण भेटेल.
आणि किती किती ह्याचा घेर आहे?
फ्री साईज आहे ना.
अच्छा, फ्री साईज आहे.
हां,
ओके.
मग आता नंतर असं डिझायनर पाहिजे असेल, डिझायनर भेटेल.
अच्छा, काय ह्याचं काय सिक्वेन्समध्ये?
सिक्वेन्सवर, हां, सिक्वेन्समध्ये 2,500-3 हजारची रेंज होईल डिझायनर.
अच्छा, हा सिक्वेन्समध्ये 2,500-3 हजाराला आहे. हे बघा, 2,500-3 हजार.
त्यानंतर जर पाहिजे असेल पेस्टल कलरमध्ये, डार्क कलर पाहिजे, डार्क कलर पण भेटेल.
हां,
हे पेस्टल कलरमध्ये येतात बघा.
ओके. अच्छा,
हे इकडे स्टेजवर दाखवतो.
जा.
घागरा घागरा आहे हे जरदोशी वर्क.
एवढा सुंदर घागरा काय प्राइसला आहे?
हे आपल्याकडे 600 पासून तर 60,000 पर्यंत व्हरायटी आहे, 60,000 पर्यंत.
ओके ओके, तर ह्याची प्राइस काय आहे?
ह्याची प्राइस काही एक 7,500च्या रेंजची आहे.
ओके, तरी पण खूप छान आहे, मस्त.
पूर्ण ब्रायडल लुक येत आहे याच्यामध्ये.
हो हो,
ब्रायडलमध्ये पण आपल्याकडे 5,000 पर्यंत स्टार्टिंग आहे. ब्रायडल नवरीसाठी जे घागरे येतात ना, 5,000 रुपये स्टार्टिंग आहे.
ओके, खूप छान आहे, मस्त. आणि याच्यात कलर्स आहेत ना?
हा, कलर्स पण येतात, 4 ते 5 कलर येतात त्याच्यामध्ये.
खूप छान आहे. डेली वेअरच्या साड्या पाहिल्या, लग्नाच्या बस्त्याच्या साड्या पाहिल्या, नवरीच्या साड्या पाहिल्या.
बरोबर आहे. तर आपल्याकडे ड्रेस मटेरियल, ड्रेस पीस, पुन्हा कुर्ती सगळं ते पण आहे आपल्याकडे. स्टिच केलेलं पाहिजे असेल स्टिच केलं पण आहे.
अच्छा, ते पण आहे, म्हणजे रेडीमेड पण आहे आणि मटेरियल पण आहे.
हां, ते पण रेडीमेड पण आहे आणि मटेरियल पण आहे.
ओके, तर तुमच्याकडे जर इथे ह्या दुकानात जर तुम्ही आलात तर संपूर्ण कुटुंबाची शॉपिंग तुमची एकाच ठिकाणी होऊन जाईल. त्या ड्रेस मटेरियल काय रेंजपासून आहे?
स्टार्टिंग 250 रुपये. ड्रेस मटेरियल जे येईल 250 रुपये येईल ताई.
अच्छा, मग हा 3 पीसचा हे आहे ना सेट?
हां, 3 पीसचं सेट येईल त्याच्यामध्ये.
ओके.
फॅन्सी पाहिजे फॅन्सी पण भेटेल, वर्कमध्ये पुन्हा डिझायनर पाहिजे सगळे भेटेल त्यात.
ओके. अच्छा, 250 पासून स्टार्टिंग.
हां, 250 पासून स्टार्ट येईल. कलर डिझाईन येतात त्याच्यामध्ये. असं फॅन्सी पाहिजे, वर्कचं पाहिजे, डायमंड वर्कमध्ये
अच्छा, थ्री पीस सूट तुम्हाला इथे 250 पासून मिळेल.
पूर्ण असं वर्कमध्ये.
वाव, हे बघा, 250 मध्ये मिळत आहे तुम्हाला 3 पीस.
त्यानंतर रेडीमेड पाहिजे,
रेडीमेडचं काय प्राइस आहे?
रेडीमेडची 180 रुपये स्टार्टिंग येते.
पूर्ण सेट का?
पूर्ण सेट येणार, 3 पीस आहे,
पूर्ण सेट तुम्हाला 180 रुपयाला मिळतोय. 220 रुपयाला तुम्हाला हा 3 पीस सूट मिळतोय.
200 स्टार्टिंग.
ह्याच्यामध्ये तुम्हाला सलवार आहे म्हणजे चुडीदार, त्याचप्रमाणे ही कुर्ती आणि मस्त हेवी अशी ओढणी, दुपट्टा, फक्त 220 रुपयात. ती शिलाईचा पण तुमचा खर्च वाचतोय.
हे बघा ताई, असं प्रिंटेड डिझायनर पाहिजे डिझायनर, फॅन्सी पाहिजे फॅन्सी पण सगळं भेटेल आपल्याकडे.
ओके, ह्याचं काय प्राइस आहे?
फक्त 220 रुपये स्टार्टिंग येईल ताई.
हो का, खूप सुरेख, मस्त. हे बस बस. ह्यांच्याकडे रेडीमेड ब्लाऊज देखील मिळत आहेत आणि ते सुद्धा स्ट्रेचेबल आहे, म्हणजे जाडी बारीक कोणी असू दे तिला ब्लाऊज नक्की परफेक्ट होणार. या शॉपचे ओनर जे आहेत त्यांच्याशी आता आपण थोड्या गप्पा मारूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव काय सर?
माझं नाव गोविंद पाटील.
अच्छा, ह्या व्यवसायाला कशी सुरुवात केलीत आपण?
सुरुवात मी तरी कमीत कमी 15 वर्ष आधी जॉब केला.
हो का,
नंतर म्हणजे डोक्यात असं आलं की नोकरी किती दिवस करणार.
बरोबर आहे.
शेवटी आपले मराठी माणूस कसं सरासरी जॉबच करतात.
हो, खरंच आहे.
त्या हिशोबानं कसं एक सुरुवात छोटीच केली. सुरुवात मोठी नसते कुणाची बी. पण आता तुम्ही बघू शकता, माझं हे 10,000 स्क्वेअर फूटचं दुकान आहे.
हो, बरोबर आहे. हो हो,
प्रॉपरली wholesale चं माझं सर्व भेटते. टावेल, टोपी, ब्लाऊज पीस, साडी, नॅपकिन सगळं पूर्ण बस्त्याला जे आयटम लागतात ते सगळे आयटम माझ्याकडे असतात.
सगळं एकाच ठिकाणी.
एकाच छताखाली तुम्हाला सर्व व्हरायटी भेटते.
हो, खरंच. आणि खरंच ह्यांच्याकडे अप्रतिम अशा व्हरायटी तुम्हाला मिळतील आणि ते सुद्धा अगदी रिझनेबल रेट्समध्ये. 21 रुपयापासून ह्यांच्याकडे बस्त्याची साडी चालू होते आणि ब्लाऊज पीसपासून सगळं सगळं रेडीमेड ब्लाऊज देखील यांच्याकडे मिळतात. 21 रुपयापासून बस्त्याच्या साड्या आपल्याला मिळतील. साड्या आहेत, लेहंगे आहेत, रेडीमेड ब्लाऊज आहेत. त्याचबरोबर दादा अजून तुम्ही काय म्हणालात?
टावेल, टोपी, कुर्ती, रेडीमेड ड्रेस पाहिजे, लेडीज रेडीमेड ड्रेस आहे, शर्टिंग शर्टिंग आहे. ब्लाऊजमध्ये दोन्ही पण ब्लाऊज आहेत. शिवायचे ब्लाऊज पाहिजे, शिवायचे पण ब्लाऊज आहेत वेगळे. आपले रेडीमेड पाहिजे, रेडीमेडमध्ये फॅन्सी ब्लाऊज आहे, स्ट्रेचेबल ब्लाऊज वेगळे. म्हणजे तुम्हाला जी कपड्यामध्ये क्वालिटी बनते लेडीज वेअर टोटल माझ्याकडे भेटेल.
पूर्ण म्हणजे बायकांची खरेदी आपण थोडक्यात म्हणूया, बस्त्यासला लागणारी बायकांची खरेदी सगळी ह्यांच्याकडे एकाच दुकानात आणि तुमच्या खिशाला परवडतील. जिथे तुम्ही 2 साड्या खरेदी कराल त्याच पैशात इथून तुम्ही 10 साड्या घेऊन जाल. हो ना दादा?
बरोबर.
2 साड्यांचे आपल्याला जे पैसे आहेत त्याच्यात आपल्याला 10 साड्या देणार आहेत दादा, हो ना?
हां.
आणि खरंच यांचे रेट इतके वाजवी आहेत ना, मी तर अगदी जाम खुश झाले. मी आलेली 2 साड्या घ्यायला, पण त्याच पैशात मी आज 10 ते 12 साड्या घेऊन चालले. पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. दिवसात एवढी तरक्की करतोय ना, हे बघून खूप बरं वाटलं आहे आणि तुमचा अभिमान देखील वाटतो की अशीच तरक्की तुमची हो, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते.
धन्यवाद.
बस्त्यांच्या साड्यांबरोबरच ह्यांच्याकडे नवरीच्या साड्या, lehenga, त्याचबरोबर ब्लाऊज, वेगवेगळ्या टाईपचे तुम्हाला bedsheets, टॉवेल, डोअरमॅट्स, बैठक यासारखे अनेक विविध प्रकार तुम्हाला बघायला मिळतील आणि ते सुद्धा अगदी रिझनेबल रेट्समध्ये. तर संपूर्ण कुटुंबाची खरेदी जर एकाच छताखाली करायची असेल, ते सुद्धा अगदी wholesale रेटमध्ये, तर या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे ते सांगायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया अशाच छान व्हिडिओसहित. Bye bye.